Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
वाईट वाट. हा, पण आता सांगितलं
वय किती?
92.
बापू, 92 वय सांगितलं आता मला.
हा, 92 वय तुमचं.
हा,
आणि आता तुम्ही किती अंगठा हे केलेला आहे?
अंगठा.
अंगठा दाखव, अंगठा दाखव, यांच्या कॅमेऱ्याकडे अंगठा दाखव.
अंगठा केलाय. मतदान केलं दाखवा बरं.
अंगठा आता मुठी कर ना, अशी मुठी कर.
मतदान केलंय. हा, असं केलंय.
हे बा, हे बा, असं हे बा, हे बा. इकडे दाखव, इकडे.
आणि मतदान केलंय ना?
हा, केली.
केलं मतदान. मला सांगा, किती वर्षापासून मतदान करताय?
मी आता एवढं कल्पना नाही ठेवली, पण माझं मतदान वाया गेलं नाही.
मतदान वाया नाही गेलं.
हा, मी वाया नाही गेलं.
ते किती 50 वर्ष किती झाले?
50.
50 वर्षापासून मतदान करताय आता.
हा, मी माझं मत वाया नाही गेलं.
हा, पण मग आता एवढं एवढं उन्हाचा काठी, एवढं उन्हाचं आलाय मतदान करायला.
मग आता ते
मी बघतोय तरुण मुलं सुद्धा घरातून प्रत्येक ठिकाणी बाहेर निघतात, नाही निघतात. तुम्ही आलाय मतदान करायला.
तर मला जरुरी होते ना, मला जरुरी होते मतदान करायची.
काय? हा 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 हा
कधी तुमचं काम आजकाल नवीन नवीन निघलं आहे.
हा
माझा नातू शिकत आहे लहान, आणि कधी काम पडलं रे आजीचं मतदान आण, आजोबा तर गेले.
हा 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 हा. बरं.
ठीक आहे ना, आहे का नाही माझं?
हा हा.
हा, म्हणून मी आले. तरी मागच्या वर्षी नाही आली, आणलेच नाही कोणी मला.
काय झालं मागच्या वर्षी मग? ओके, आणायला कोण नव्हतं.
हा, आणलं नाही कोणी.
बरं, आणि यावेळी आले तुम्ही?
हा, आता मी कल्लाबल्ला केली म्हणून आता मी आले.
हा, आले मतदान करायला.
हा,
पण झालं आता मतदान तुमचं?
हो, झालं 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 ना.
झालं मतदान. पण तुमचं मत वाया जाणार नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हा, वाया नाही गेलं पाहिजे.
हा
माझ्या लेकराले जरी काम कधी पडलं, आजीचं मतदान म्हणलं
हा हा,
तर द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
हो, द्यायचं.
बरं. आणि मग आता हे आता पुढच्या तरुण पिढीला काय सांगाल तुम्ही, केलं पाहिजे मतदान की नाही सगळ्यांनी?
हो, आता कधी? हा हा, मी पुढच्या वाचीन तर येईन ना मी.
हा, तुम्ही पण याल.
हा हा, मी पुढच्याही वर्षी मी येईन ना, मी वाचीन ना, तसेच मी काडी धरून येईन.
हा हा, बरं.
आहे लक्षात आलं आता, झालं, पुष्कळ झालं.
येस.